Style.
सुबह से लेकर शाम तक, शाम से लेकर रात तक.
बाळा येडे चाळे नको करू.
सुबह से लेकर शाम तक, शाम से लेकर रात तक, रात से लेकर सुबह तक.
Style.
सुबह से लेकर शाम तक, शाम से लेकर रात तक.
बाळा येडे चाळे नको करू.
सुबह से लेकर शाम तक, शाम से लेकर रात तक, रात से लेकर सुबह तक.
तर नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मजेतच असेल. मजेत म्हणजे राहावं लागेल भावांनो, कारण तुम्ही तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब केलं ना हो.
अरे हाँ भाई हाँ.
हो, नाही केलं असेल तर लगेच करून घ्या. तुमचा भाऊ म्हणजे टॉप लेवलची video एडिटिंग शिकवत असते या चॅनलवर.
भोसड़ी के, अब तो सच बोल दे भोसड़ी के.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जे काही यूज केलेलं मटेरियल ते सर्व मटेरियलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि त्या मटेरियलला मी एक पासवर्ड दिलेला आहे, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला कुठेही नाही स्किप करता शेवटपर्यंत बघायचं आहे. आणि आजच्या video जे काय कसा एडिट करायचा काय नाही ते एकदम टॉप लेवलमध्ये तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगेल, सगळं एकदम शॉर्ट करून टाकू. आणि मटेरियल जर फ्रीमध्ये पाहिजे असेल तर आपले टेलिग्राम ग्रुप जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, त्यातून तुम्ही सर्व जे काही टेलिग्राम व्हॉट्सअप चॅनल जे काय आहे आपलं सगळं सोशल मीडिया ते सगळं जॉईन फॉलो ते करून टाका विशेष.
क्या बोला तूने?
संपला. तर चला मग लगेच आपण आजच्या video जे काय कसं एडिट करायचं ते सगळं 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 म्हणजे एकदम टॉप लेवलमध्ये समजून घेऊया. तर चला मग लगेच मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊया. तर आता बीट मार्कांच्या प्रथमे अलाइट मशीनमध्ये इम्पोर्ट मारले असेल, इम्पोर्ट मारल्यानंतर काय करायचं आहे, सर्वात आधी अशा प्रकारे बीट मार्कला ओपन करायचं आहे. तर मी याच्यात अशा प्रकारे बीट लावून दिलेली आहे तुम्हाला. तर आता काय करायचं आहे तुम्हाला याच्यामध्ये, तर सर्वात आधी एकदम स्टार्टिंगला थांबायचं आहे. परत त्याच्यानंतर क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. ज्या पद्धतीने तुम्हाला video करायचा असेल त्या फोटो तुम्ही येथून कोणता पण एक सिलेक्ट करायचा आहे. आणि आता काय करायचं, थ्री लाईनवर क्लिक करायचं, दोन फुल काम याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता हे जे काय पुढं आहे ते असा बरोबर लागून जाईल. आता या पुढला काय करायचं आहे, शेवटच्या बीटला यायचं आणि शेवटपर्यंत अशा प्रकारे वाढून घ्यायचं आहे. तर आता काय करायचं आहे, या व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं आणि जिथे जिथे बीट पडत आहे तिथून अशा प्रकारे या पुढला आपण दोन भागीमध्ये करून घ्यायचं आहे. सर्वच एडिटरमध्ये ते एवढंच तुम्हाला समजतच असेल काय बीट कसे घ्यायचे, कट कसं मारायचं काय नाही विषय. तर अशा प्रकारे जे काय आपण फोटोला अशा प्रकारे कट मारून घेऊ आणि तुम्हाला त्यानंतर काय विषय करायचा ते सांगतो. तर मी काय करतो, फटाफट इथून कट मारून देतो. तर तुम्ही व्हिडिओला लाईक केलं असेल तर तो पण ते लाईक करून टाका. आणि असे टॉप लेवलमध्ये video एडिटिंग शिकायचे असेल तर आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करून जे एका बाजूला बेल आयकॉन त्याला ऑलवर करा, म्हणजे video लागल्या लागल्या नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जाईल. तर बघू शकता अशा प्रकारे जे काय आता आपण कट मारून घेतलेलं आहे. तर आता काय करायचं आहे आपल्याला, बरोबर आपल्याला सतरा पॉईंट सोळाच्या बीटला यायचं आहे, जे का त्या पुढे आहे तिथून डिलीट मारून घ्यायचं.
ॲड करायचं आहे. म्हणजे जे काय फोटो ॲड करायचं आहे दुसऱ्याचं नाही करायचं. पण इथून काय करायचं आहे, पुढच्या बीट पॉईंट या फोटोला अशा प्रकारे वाढवून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे काय आपलं थोडंसं काय हिसाब हे ॲड करण्यात झालेली आहे. थोडं चालत. तर आता फोटो ॲड करण्यात आलेली आहे ते आपलं अकाउंटला पण ते कीपॅड पण द्यायला याला. तर आता काय करायचं आहे, बॅक यायचं आहे आणि जे काही मी शेक दिलं असेल ते ओपन करायचं आहे. म्हणजे पहिला फोटो जे आहे ते कॉपी करायचं आहे, त्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, पुढे क्लिक करायचं आहे, थ्री लाईनवर क्लिक करून कॉपी पेस्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर बॅक यायचं आहे, बीट मार्कला ओपन करायचं आहे. तर बीट मार्कला ओपन केल्यानंतर काय करायचं, सर्व जे काय पहिला फोटो आहे पहिल्या फोटोवरती क्लिक करायचं, पुढच्या क्लिक करायचं आहे, थ्री लाईनवर क्लिक करून पेस्ट बीट करायचं आहे. तर आता दुसऱ्या फोटोला काय करायचं आहे आपल्याला करायचं आहे, ते तर मग अंडाशी जायचं जायचं याला काय करायचं थोडंसं अशा प्रकारे एकीकडे घेऊन घेऊन येऊ. आता एक टेकी द्या आणि या फोटोच्या शेवटीला जा, म्हणजे थोडंसं अलीकडे या फोटो दिसाव तर इथे या. आणि तुम्ही फोटोला काय करायचं आहे, बरोबर असे मोठे भागामध्ये दो भागी आपल्याला करून घ्या. बघू शकता अशा अशा प्रकारे काय संपते असं पण अशा प्रकारे दिसत आहे. तर आता काय करायचं आहे, तुम्ही बॅक यायचं आहे, फोटोला ओपन करायचं आहे. म्हणजे का दुसऱ्या फोटोचा इफेक्ट आहे इथून कॉपी करून घ्यायचा आहे दुसऱ्या फोटोचा इफेक्ट आणि इथून बॅक यायचं आहे, बीट मार्कला ओपन करायचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, जे काय आपले दोन फोटो आहेत त्या दोन फोटोला आपण काहीतरी एडिट करून सोडलेलं आहे तर याला सोडून द्या. आता बरोबर पाच पॉईंट एकवीसच्या बीटला यायचं आहे, त्या प त्याच्या पुढचा जे काय फोटो आहे त्याला आपण हाय इफेक्ट पेस्ट करायचं आहे. आणि डबल काय करायचं आहे आपल्याला पाच सहा पॉईंट सातच्या बीटला यायचं आहे, त्याच्या पुढचा जे काय फोटो आहे त्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. हा इफेक्ट पेस्ट केल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, त्याच फोटोवरती क्लिक राहू द्यायचं आहे, वरती क्लिक लाईनवर क्लिक करायचं आहे. त्यातून दोन नंबरला या ऑप्शन दिसून जाईल तुम्हाला, त्यावरती क्लिक करायचं आहे, म्हणजे हे फोटो लेफ्ट साईडला होऊन जाईल. त्यानंतर जबल त्याच्या पुढच्या फोटोला एक हा पेस्ट करायचा आहे आणि याला सोडून द्यायचं आहे. आणि इथून जे काय त्याचा पण पुढे एक फोटो आहे त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करून याला पण आपण याची साईज आहे ती काही लेफ्ट करून घेऊ अशा प्रकारे. तर आता बघू शकता अशा प्रकारे काही चालू दिसून जाईल. तर इथून बॅक यायचं आहे, त्यानंतर शेकीपटला ओपन करायचं आहे डबल. तर आता काय करायचं आहे, जे काही तिसऱ्या फोटोचा इफेक्ट आहे ते कॉपी करणं थोडंसं अवघड आहे, त्यामुळे लक्ष देऊ नका. त्या फोटोवरती क्लिक करायचं आहे तर एक डब्यात ऑप्शन दिसून जाईल, त्यावरती क्लिक करा. इथून कॉपी लेअरवरती क्लिक करा. तर कॉपी लेअरवरती क्लिक केल्यानंतर इथून बॅक येऊन डबल बीट मार्कला ओपन करा. तर आता काय करायचं आहे आपल्याला, बरोबर तुम्हाला मी प्रॉपर सांगणार आहे कुठं काय द्यायचा विषय. तर सात पॉईंट सोळाच्या बीटला यायचं आहे आणि त्याचा पुढचा फोटो आहे त्यावर क्लिक करायचं आहे, या डब्याच्या ऑप्शन क्लिक करायचं आहे. एकदम खालती पेस्टचं आहे ते ऑप्शन आहे आणि त्याच्या पुढे एक बाण आहे, त्या बाणावरती क्लिक करायचं आहे. इथे एक नंबरला कलरचा ऑप्शन दिसून जाईल, त्यावरती क्लिक करा आणि इथून पेस्टवरती क्लिक करा. आणि इथून काय करा, त्याच्या पुढची बीटला जा. आता इथून तुमचा फोटो लांब किंवा खूप जाऊ शकतो. तर त्यानंतर काय करायचं, या घडीवरची ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि इथपर्यंत अशा प्रकारे वाढून घ्यायचं आहे. तर आता इथून बॅक यायचं आहे. आता अशा प्रकारे बरोबर लागून जाईल. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे.
शेकी इफेक्टला ओपन करायचं आहे. इथून काय करायचं आहे आपला तीन फोटोचा इफेक्ट कॉपी झाली आहे घेऊ. तर चौथ्या फोटोचा इफेक्ट इथून कॉपी केल्यानंतर पिक मार्कला डबल ओपन करायचं आहे. तर आता काय करायचं आपल्याला पुढे जायचं आहे. बरोबर तुम्हाला सांग काय करायचं पुढे आहे त्या पुढच्या हा म्हणजे दोन काय तिथून पेस्ट करायचं पुढच्या त्याच्या पुढच्या दोन फुटला हाय पेस्ट केल्यानंतर मग त्यात एक सोडून द्या आणि डबल त्याच्या जे काय पुढचे दोन फोटो येतील बारीक बारीक थोडेसे, तर त्या थोडेसे बारीक बारीक आहेत तर त्याला आपण हाय पेस्ट करायला एक फोटो सोडून द्या. डबल त्याच्या पुढे दोन बारीक बारीक फोटो येतील त्याला हाय पेस्ट करायचं आहे. आणि त्यानंतर डबल एक मध्ये मोठा येईल त्याला सोडून द्या आणि डबल त्याच्या पुढे जे काय बारका फोटो येईल दोन, तर त्या दोन्ही बारक्या फोटोला पुन्हा हाय पेस्ट करायचं आहे. म्हणजे हे फोटो काय करायचं आहे, एक फोटो सोडून द्यायचा आणि दोन फोटोला हा पेस्ट करायचा. तर तुम्हाला समजत असेल. आता अशा प्रकारे एक फोटो सोडून एक फोटो सोडून दोन फोटोला रिपीट पेस्ट करत तर पण जायचं आहे. पुढे सोडून दिलं तर विषय चौथीला एवढं काम झालेलं आहे. इथून बॅक यायचं आहे. आता आता डबल शेकी बटला ओपन करायचं आहे आणि जे काय शेवटच्या फोटोचा इफेक्ट आहे ते इथून कॉपी करून घ्यायचं आहे. शेवटच्या फोटोचा इफेक्ट इथून कॉपी केल्यानंतर बॅक यायचं आहे, बिग मार्कला ओपन करायचं आहे. तर आता काय करायचं आहे, इथून पुढे जायचं आहे. तुम्हाला याचा पण मी सांगेल तुम्हाला कुठून काय सुरू करायचं आहे ते. तर इथून ही इफेक्ट काय करायचं आपल्याला दहा पॉईंट दहाच्या बीटला यायचं आहे, बघू शकता इथं. तर त्याच्या पुढचा जे का फोटो आहे त्याला आपण हाय इफेक्ट पेस्ट करायचं आहे. त्याच्या पुढच्या फोटोला हाय इफेक्ट केल्यानंतर माझा दोन फोटो सोडून द्या आता यावरला आणि त्याच्या जे का पुढचा फोटो आहे त्याला हे इफेक्ट पेस्ट करा. त्यानंतर काय करा, डबल सोडून द्या, म्हणजे आपण सोडून द्या आणि डबल येथे एक मोठा येईल त्याला आपण हाय पेस्ट करा. त्यानंतर डबलमध्ये दोन फोटो सोडून घ्या आणि त्याच्या फोटो येईल त्याला आपण हाय तेच बॉर्डर काय करायचे, ब्लेंडिंग द्यायचं जायचं, लाईटिंगच्या ह्याच्यात द्यायचं आहे, स्क्रीनवर क्लिक करायचं आहे आणि या बॉर्डरला काय करायचं शेवटपर्यंत वाढून घ्यायचं आहे. तर शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर मित्रांनो आता जे काय हे झालं तर हा video एक्सपोर्ट करण्यासाठी आता काय करायचं करायचे, खाली एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. आजच्या video मध्ये स्वतः कसा वाटतो काय कमेंटमध्ये मला सांगू का. प्रत्येकाने पुढच्या चॅनलच्या एका बाकीची video आहे ती बघा आणि एडिटिंग करायला शिका. तर मग भेटू त्या पुढच्या video मध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.